Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
I S O G M P certified, AYUSH अप्रुव्हलसह W H O मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. समृद्धी आयुर्वेदा managing director doctor Yogesh Phapale, mobile number पंच्याहत्तर बावीस एक्क्याण्णव शहाण्णव सत्याऐंशी व एक्क्याऐंशी शून्य आठ शून्य तीन अडोतीस सत्याऐंशी.
अकोले तालुक्यातील बारी येथे आदिवासी बांधव यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यात शासनाकडून जी समिती स्थापन करण्यात आली आहे ती रद्द करावी, धनगर समाजास आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, आदिवासी समाजामध्ये केलेली घुसखोरांवर कारवाई करण्यात यावी, आदिवासी सतरा संवर्गातील पेसा भरती अंमलबजावणी तात्काळ करावी, शासनाने मानधन तत्वावर घेतलेला निर्णय रद्द करावा, आदिवासी बजेट अन्य विभागात न वापरता आदिवासी समाजाच्या विकासासाठी वापरले जावे या मागण्यांसाठी समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यात आंदोलनात तुकाराम खाडे, अनंत घाणे, भरत घाणे, डॉक्टर पोपेरे, दत्ता देशमुख, गंगाराम दिदळे, ज्ञानेश्वर झडे, पांडुरंग खाडे, बाजीराव सगभोर, मोहन खाडे यांनी मनोगत व्यक्त करताना समाजाच्या विविध प्रश्नांवरती मत व्यक्त केलं आहे. शिंदे सरकारने धनगरांना आरक्षण देण्याचा जो घाट घातलाय त्या निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी सत्तेच्या काळात गोवारी समाज, धनगर समाज यांना आदिवासी समाजात आरक्षण देण्यास सक्त विरोध केला व मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. सत्तेत असताना आदिवासी नऊ टक्के बजेट वेगळे केले. आदिवासी समाजात घुसखोरी होऊ नये म्हणून यात जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालय सुरू केले. सरकारने पेसा भरती करताना कायमस्वरूपी भरती करावी, मानधनावरती भरती करू नये, पदे भरू नये अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनात सहभागी कार्यकर्ते समाज बांधव सुरेश गबाले, मारुती खाडे, अंकुश भवारी, सचिन भवारी, योगेश खाडे, देवेंद्र खाडे, पोपेरे सर, दत्ता ढगे, कुंडलिक घारे, दत्तू खाडे, किसन खाडे, भीमराज अवसरकर, मदन खाडे, बाळू खाडे, रामदास पिचड, वैभव खाडे, अशोक भोजने, गोरख खाडे, शिवाजी खाडे, दाखेरे, राहुल पवारसह अकोले तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात उपस्थित होते. यावेळी ए पी I Sarode, नायब तहसीलदार लोहकरे, भांगरे यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्याबरोबर डगळे मेज मेजरसह कर्मचारी उपस्थित होते. आंदोलनाचे सूत्रसंचालन समाजसेवक अनंत घाणे यांनी केलंय, तर आभार सरपंच तुकाराम खाडे यांनी मांडलाय. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.